Rahaupdatenews.
7 वर्षीय बालिकेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न. 7 वर्षीय अल्पवयीन आदिवासी बालिकेचा विनयभंग केल्याप्रकरणी चाळीसगाव पोलीस स्टेशनला एकाच्या विरोधात विनयभंगाचा ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका परिसरात राहणारी 7 वर्षीय बालिका कोल्ड्रिंक घेण्यासाठी जात असताना आरोपीनं या बालिकेचा विनयभंग केल्याचा घृणास्पद प्रकार घडला. या प्रकरणी पीडित बालिकेच्या आजीनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विठ्ठल जगताप याच्यावर कलम 8, 12, 3(1) व भारतीय न्याय संहिता 23, 140 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.